की गृंजनम लसूणम चैव पलांडुम कवकानीच. गाजर, लसूण, कांदा, पलांडू म्हणजे कांदा आणि कवक, कवक म्हणजे मशरूम, भूछत्र, मशरूम म्हणतात ना, हे हे चार पदार्थ खाऊ नयेत असं शास्त्र सांगतं. आणि हे फार आवडतात लोकांना, कारण हे उद्दीपक पदार्थ आहेत, विकारवर्धक आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं आयुर्वेदात त्याचं वेगळं महत्व आहे, तो भाग निराळा. पण कांदा त्याज्य आहे. कांदा इतका त्याज्य आहे की तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तो नावडे गोविंदा काही केल्या. तुकाराम महाराजांचा अभंग आहे की तुळशी वृंदावनात जरी कांदा निर्माण झाला तरी देवाला काही केल्या तो आवडत नाही, इतका कांदा त्याज्य आहे. आता तुम्ही सावता महाराजांचा अभंग आठवत असाल, कांदा मुळा भाजी, हा हे मला माहिती आहे तुमचं, कारण ते आपलं ठरलेलं आहे. महाराज ही कांदा, अरे पाय. पण लक्षात घ्या, सावता महाराज असे होते ज्यांना कांद्यात विठ्ठल दिसत होतात, आणि आपण असे नमुने आहोत की आपल्याला माणसात कांदे दिसतात. त्यामुळं तिकडे जाऊ नका तुम्ही, आपले नियम पाळा साधे साधे. कांदा असा आहे, वास येतो त्याचा. कबीरांनी सांगितलं, एका माणसाने प्रयत्न केला की हा कांद्याचा वास मला बदलून टाकायचा आहे, आणि तो बदलून टाकण्यासाठी त्याने केशराचा वाफा तयार केला. किती सुगंधी पदार्थ आहे केशर. त्याला खत घातलं कस्तुरीचं, कस्तुरीचं खत घातलं आणि पाणी दिलं गुलाबाचं. एवढं सगळं केलं तरी त्याचा स्वभाव आहे कांद्याचा जो, तो वास काही त्याचा जात नाही. क्यारी बनायो केशर की मृग मद को खाज, पानी दिया गुलाब का, पर आखिर प्याज को प्याज. शेवटी कांदा तो कांदा, तो त्याचा सहज गुण आहे. कुत्र्या.